नमस्कार, मी पु ल देशपांडे यांच्या मराठी वाङ्मयाचा गाळीव इतिहास यातली काही प्रकरणं वाचणार आहे. तर सर्वांनी जरा कान देऊन ऐका, कारण की याच्यामध्ये काही संदर्भ येणार आहेत, समजून घ्या. पहिलं प्रकरण, मराठी भाषेची पूर्वपीठिका. मराठी लोक मराठी का बोलतात? ज्याला आपण महाराष्ट्र म्हणतो त्या देशात ज्याला आपण मराठी म्हणतो ती भाषा बोलतात. आता मराठी बोलण्याचे मुख्य कारण इथल्या लोकांना एवढी एकच भाषा येते हे. मुसलमानांनी त्यांना उर्दू शिकवण्याचा प्रयत्न केला व तोबा तोबा म्हणत परत गेले. विशेषतः मिरज आणि सावंतवाडी येथील मुसलमानांचे उर्दू ऐकून पुढे औरंगजेबाने हाय खाल्ली आणि बऱ्हाणपुरी प्राण सोडला असे म्हणतात. पुढे हे मराठी दिल्लीवर चाल करून गेले आणि पेशव्यांचे वकील दरबारात आणि वकिलीनबाई करोल बागेत उर्दू बोलायला लागल्यावर हल्ला चालेल पण उर्दू आवरा, हल्ला चालेल पण उर्दू आवरा अशा शिव्यांची शिवकालीन उर्दू मराठी कोशातली उर्दू भाषांतरे जोरात उच्चारून यवनास हैराण केले. तात्पर्य, मराठी लोकांना मराठी खेरीज इतर भाषा येत नसल्यामुळे मराठी लोकांची भाषा मराठी आहे. पुढे इंग्रजांनी आपली भाषा शिकवण्याचा एक निकराचा प्रयत्न केला. दीडशे वर्षांच्या अव्याहत परिश्रमानंतर देखील bat, bank, badminton, good habits and bad habits वगैरे ऐकून महाराष्ट्र मराठी लोकांवर सोपवून स्वतःचे इंग्रजी सुधरवायला तो मायदेशी परतला. आता संदर्भ क्रमांक एक, मायदेश. मायदेशातला माय हा मराठी की इंग्रजी याबद्दल मात्र इथे अजून वाद चालू आहे. काही भाषा शास्त्रज्ञांच्या मते माय म्हणजे आई असेही आहे. उदाहरणार्थ कुणाची माय व्हायली, सर्वसाधारणतः हा शब्द माय म्हणजे माझा ह्याच अर्थी अपेक्षित आहे हे उघड आहे. आता मूळ भाषा. पुणे, मुंबई, नागपूर, अकोला, रत्नागिरी, संगमेश्वर, नाशिक, पिंपळगाव, तळेगाव, ढमढेरे, नातेपुते वगैरे शहरे वसण्यापूर्वी महाराष्ट्रात जंगले होती. जंगलात श्वापदे असावीत असा विद्वानांचा अंदाज आहे. त्यामुळे मूळ भाषा गर्जना, डरकाळ्या, कोल्हेकुई, कावकाव वगैरे असावी. त्याची लक्षणे आजच्या मराठीत, विशेषतः वृत्तपत्रीय मराठीत फार आढळतात. जंगलात श्वापदांपूर्वी माणसे होती की माणसांपूर्वी श्वापदे याचा निश्चित पुरावा मिळत नाही. मात्र नद्या व समुद्र यात मासे असल्यामुळे कोळी होते असे म्हणतात. भिल्लही होते. ते आता चांगले शिकले सवरले म्हणून त्यांना आपण आदिवासी किंवा मागासलेल्या जमाती म्हणतो. आपण महाराष्ट्र म्हणतो त्या देशातले अतिप्राचीन व मूळचे रहिवासी राक्षस, यक्ष, कातकरी, भिल्ल, कोळी वगैरे लोक असावे असे महाराष्ट्र सारस्वतकारांचे म्हणणे आहे. व पुराव्यादाखल त्यांनी तळटीपेत राक्षस भुवन, राक्षस तागडी वगैरे शब्द प्रसिद्ध आहेत हे सांगितले आहे. आता यानंतर मराठीची खमंग निर्मिती थोडक्यात म्हणजे शौरसेनी, प्राकृत, पाली, कानडी, पंजाबी, जपानी, मागधी, पैशाची वगैरे भाषांच्या मिसळीतून मराठीची खमंग निर्मिती झाली. आज शौरसेनी, मागधी वगैरे जरी कोणी बोलत नसले तरी पैशाची भाषा मात्र सगळे बोलतात. वरवर मात्र आपल्याला पैशाची भाषा कळत नाही हा विनय दाखवीत प्रकाशकाला किती पैसे द्याल हे विचारून पानागणिक हिशेब असलं तर त्याप्रमाणे ग्रंथाचे माप धरतात. आता या शौरसेनी, मागधी, प्राकृत, महाराष्ट्रीय अपभ्रंश म्हणजे मराठी खेरीज जवळजवळ सर्वच भाषांतून तयार झालेल्या मिश्रणाला मराठी हे नाव का आले याबद्दल विद्वानात तीव्र मतभेद आहेत. कंपोजिटर तीव्र शब्द जुळवताना तो तुमचा जबरा की काय टाईप असतो तो गावतो काय बघा. Thank you. तर तीव्र मतभेद आहेत म्हणजे मराठी हा पदार्थ कसा तयार झाला याची रेसिपी मिळत नाही हा अर्थ. आता भाषा तयार झाली म्हटल्यानंतर लेखक, कवी हे लोक यायला हवीतच. तर त्यावरच आपलं दुसरं प्रकरण बेतलेलं आहे, ग्रंथ कर्तृत्वाची सुरुवात. मुकुंदराज. गेल्या प्रकरणात आपण महाराष्ट्र आणि मराठी हे शब्द कसे आले ते पाहण्याचा प्रयत्न करून तो नाद सोडला. आता माणसे निमूटपणे बोलावयाचे सोडून लिहावयाला कशी लागली आणि त्यांच्या मागे असा कुठल्या संपादकाचा अगर प्रकाशकाचा तगादा लागला होता हे पाहायचं आहे. आता लेखकाला मोबदला काय मिळत होता याविषयी कुठेही शिलालेख अगर भूर्जपत्र वगैरेचा काही मात्र पुरावा नाही. कुठल्याशा शाहिराला दरबारात काव्य गायन केल्याबद्दल म्हणे शिवाजी महाराजांनी सोन्याचा तोडा दिला होता. काव्य गायनवाले पहिल्यापासूनच वाचतात, पैशाशिवाय तोंड नाही उघडायचे. आता मुकुंद राजाचा विवेक सिंधू हा पहिला मराठी ग्रंथ म्हणतात, पण ते चूक आहे. कसं आहे, बरोबर आहे म्हटले की प्रकरण अर्ध्या पानात खलास, पैसे पानावर ठरले आहेत. प्रिय कंपोजिटर हे वाक्य जुळवताना शब्दांची आलट पालट करावी म्हणजे अर्थ फक्त आमच्या जातवाल्यांक तितकं कळतलं, समजला मा thank you. आता चूक आहे. आता मुकुंदराज हा मराठीतला आद्य लेखक कसा, शक्यच नाही. उद्या वाटेल तो स्वतःला आद्य म्हणून फिरेल. शिवाय हाताशी पाच पन्नास ग्रंथ असल्याशिवाय एवढा मोठा ग्रंथ होणे शक्य नाही. महाराष्ट्रात आधी खूप ग्रंथरचना होती, किंबहुना आधी सगळे कोश, संदर्भ संदर्भ ग्रंथ वगैरे तयार करूनच दंडकारण्यातल्या राक्षस, यक्ष वगैरे लोकांना मराठी शिकवले. काही दिवस मराठी ही त्यांची सेकंड लँग्वेज होती. राक्षसी, यक्षी वगैरे भाषा चालू होत्या. त्यांना प्राथमिक शिक्षण मातृभाषेतच देत. राक्षसी भाषेच्या पहिलीच्या पुस्तकात धडा होता, काका उठा, जबडा उघडा, हा रामा आला, त्याचा फडशा पाडा. फडशा, जबडा, टांग, नरडे, गटा गटा हे शब्द मराठीत राक्षसी भाषेतूनच आले. त्याशिवाय मग पैशाची भाषा सुरू झाल्यावर मोबदला, मानधन, अनुदान, पारितोषिके, परीक्षक, प्रश्नपत्रिका वगैरे शब्दांची भर पडली. त्या त्या अनुषंगाने संतापनिदर्शक शब्दांचीही भर पडली. वशिला, वजन, सरकार दरबार, गटबाजी इत्यादी इत्यादी.
आता यानंतर जे लेखक आले तर त्यांचं विवेक सिंधू. आता मुकुंद राजाचा विवेक सिंधू हा ग्रंथ काहीसा विवेकासंबंधी आहे आणि थोडासा सिंधू संबंधी आहे. मुकुंद राजाला संस्कृत कळत असले तरी त्याच्या शारंगधर राजाची सेकंड लँग्वेज पाली किंवा अर्धमागधी असल्यामुळे हा ग्रंथ मराठीत लिहिला गेला, नाहीतर शारंगधर राजाच्या समाज कल्याण खात्याने तो बक्षीसपात्र ठरवला नसता. अर्थात मुकुंद राजाला त्याची पर्वा नव्हती. तसा तो विवेकी असल्यामुळे जयंतपाळ नावाच्या व्यापाराकडून त्याने आधीच रिसर्च ग्रँट मिळवली होती. मुकुंद राजाने स्वच्छ लिहिले आहे, जयंत पाळाने पाळलेला मी लेखक आहे. नृसिंहाचा बल्लाळू तेयाचा कुमरू जयंत पाळू तेणे करविला हो रोळू ग्रंथरचनेचा. त्या काळातले लेखक आपल्याला ग्रंथ लिहावयाला कोणी पैसे दिले हे स्पष्ट सांगत असत. हल्ली आपल्याला कोण पाळतो ते सांगत नाही. तेही एक बरेच. तात्पर्य काय, आश्रय हवा. मुकुंद राजाची एक समाधी जोगाईच्या आंब्यास दाखवितात, आणखी एक समाधी नागपूर प्रांतात बैतूल जवळ खेडले या गावी दाखवतात. आपण दोन्हीही पाहाव्या, दुसऱ्याच्या खर्चाने जमल्यास उत्तम. त्यानंतर म्हणजे विवेक सिंधू लिहिल्यानंतर दोन समाध्या घेतल्यानंतर नव्हे, त्यानंतर मुकुंद राजाने परमामृत, पवन विजय आणि मूलस्तंभ हे ग्रंथ लिहिले असे काही विद्वानांचे मत आहे, आणि हे ग्रंथ त्यांनी लिहिले नाहीत असे इतर काही विद्वानांचे मत आहे. तर कसं आहे, परीक्षेच्या पेपरात यापैकी कुठलेही मत लिहिले तरी तपासणारे विद्वान ज्या मताचे निघतील त्यावर काय ते मार्क पडणार. म्हणून उत्तराच्या सुरुवातीला मुकुंद राजाने हे ग्रंथ लिहिले आहेत असे लिहावे आणि शेवटल्या परिच्छेदात लिहिले नाहीत असे लिहावे. आता शेवट हेमाडपंत. मुकुंद राजानंतर हेमाडपंत नावाचा ग्रंथकार झाला. ह्या गृहस्थाला ग्रंथ लिहावायला केव्हा वेळ मिळत असे कळत नाही. तर देवगिरीच्या शासकीय राजस्व मंत्रालयात तो नोकरीला होता व चढत चढत श्रीकरणाधिप म्हणजे राजस्व प्रसचिव किंवा सर्वसाधारण लोक ज्याला चीफ रेव्हेन्यू सेक्रेटरी म्हणतात त्या हुद्द्यावर होता. ह्या गृहस्थाने मोडी शोधून काढून महाराष्ट्रातल्या अनेक पिढ्यातल्या पोरांच्या आणि इतिहास संशोधकांच्या शिव्या खाल्ल्या. एकदा मोडी गिरवावयाचे खरडे काढ काढून पाठीच्या कणाला आणि मांडीला रग लागल्यामुळे वैतागून परतणाऱ्या शाळेतल्या पोरांनी सचिवालयावर मोर्चा नेला आणि मोडी मोडो मोडी मोडो, हेमाडपंत खरडाबाद, हेमाडपंत खरडाबाद अशा घोषणा दिल्या. हेमाडपंताला उपरती झाली, काम सुचेना. समोर फायलींवर फायली साचू लागल्या. त्यावरून त्याला कल्पना सुचली आणि दगडावर दगड रचून तो देवळे बांधीस सुटला. त्यांना हेमाडपंती देवळे म्हणत. मोडी लिपीला पिशाच्च लिपी म्हणत असत ते उगाच नाही. लिहावया सोपे व वाचावयास अत्यंत तापदायक असे हे मोडी लिखाण शाळा खात्याने बंद केले. स्वातंत्र्यानंतर सुखाची एवढीच एक झुळूक अंगावरून गेली.
आता फक्त लिहावयाला सोपे आणि वाचावयाला मोडीसारखाच वैताग आणणारे म्हणजे वैताग काव्य आणि सौंदर्य शास्त्रावरचे लेख. मोडी ही आधुनिक दुर्बोधतेची सख्खी आई नसली तरी खापरपणजी खास आहे. त्यावेळी महाराष्ट्राची राजस्थानी देवगिरी ही होती. देवगिरीला कागदांचे व शाईचे कारखाने होते. काळ्या शाईला म्हशी म्हणत. हा म्हशीचा अपभ्रंश आहे. पूर्वी म्हशीचा सुद्धा अपभ्रंश करीत, हल्ली फक्त दिलीप चित्रे इंग्लिश वाङ्मयाचा करतात. कागद व शाई स्वस्त असल्यामुळे तेथे घरोघरी ग्रंथलेखन होऊ लागले. साहित्यिकांना अनुदाने देता देता रामदेवराव यादव टेकीला आला व लवकरच राज्य बुडाले. तलवारी टाकून लेखण्या धरल्या की असे होते. रामदेवरावाची राज्यसभा मराठी ग्रंथकारांनी गजबजलेली असे, असे महाराष्ट्र सारस्वतकार भावे यांनी लिहिले आहे. चालू राज्यकर्त्यांनी या परिस्थितीची दखल घेऊन साहित्यिकांची बक्षिसे बंद केली आहेत, ती रूढी चालू ठेवावी. रामदेवराव यांनी साहित्यिकांचे जे फाजील लाड केले त्यामुळे साहित्यिक चढले आणि देवगिरी पडली. रामदेवराव मेले आणि अनेक पंत चढले. मेलेल्याला मारण्यात काही अर्थ नाही, म्हणून हे प्रकरण आम्ही इथेच मिटवित आहोत. धन्यवाद.